नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की अंड्यांच्या टरफलांचा आता कुक्कुटपालनात खाद्य म्हणून जर वापर केला तर शंभर टक्के वाढते या ठिकाणी गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की जर आपण अंड्यांच्या टरफलांचा कुक्कुटपालनात खाद्य म्हणून वापर करत असाल तर शंभर टक्के आपल्या गावरान कोंबड्यांचे या ठिकाणी वाढणार अंड्यांचे उत्पादन. पण असं काय असतंय मित्रांनो अंड्यांच्या टरफलामध्ये की ज्यामुळे गावरान कोंबड्यांच्या अंड्यांचे उत्पादन शंभर टक्के या ठिकाणी वाढते? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब जर राहिलं असेल आपलं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना या ठिकाणी मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर या ठिकाणी चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला जर या ठिकाणी व्हिडिओला शेअर करायचं असेल तर आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा देखील वापर करू शकतात. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता अंड्यांच्या टरफलांचा वापर केल्याने शंभर टक्के वाढते गावरान कोंबड्यांचे अंड्यांचे उत्पादन. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की अंड्यांच्या टरफलांचा वापर केल्याने आता शंभर टक्के वाढते गावरान कोंबड्यांचे अंड्यांचे उत्पादन. पण अंड्याच्या टरफलामध्ये असा कोणता घटक असतो की ज्यामुळे आपल्या गावरान कोंबड्यांच्या अंड्यांचे उत्पादन या ठिकाणी वाढते? मग अशा परिस्थितीमध्ये कोंबड्यांना आपण खाद्य म्हणून जेव्हा अंड्यांच्या टरफलांचा वापर करणार आहोत त्यावेळेस आपल्याला अंड्यांच्या टरफलांचा वापर कधी करायचा आहे, अंड्यांच्या टरफलांचा वापर किती करायचा आहे, अंड्यांच्या टरफलांचा वापर कसा करायचा आहे, या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जाणून घेणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो या अंड्यांच्या टरफलांचा वापर करून आपल्या गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन या ठिकाणी वाढणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये मी व्हिडिओची सुरुवात करतो आणि आपल्याला सांगतो की अंड्यांच्या टरफलांचा वापर करून आता आपण कशा पद्धतीने वाढू शकतात घरच्या घरी कोंबड्यांच्या अंड्यांचं उत्पादन. पण ही माहिती तर मी तुम्हाला देणारच, पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की चांद्यापासून बांद्यापर्यंतचा जो माझा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्याचा एकच प्रश्न होता की सर आम्हाला गावरान कुक्कुटपालन करायचे, सर आम्हाला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, पण आमच्याच्यानं खाद्य खर्च जास्त होतो, आम्हाला कोंबडीवर आलेला आजारच कळत नाही, मग अशा परिस्थितीमध्ये आमचं अतोनात नुकसान होते. याच तुमच्या समस्येला दूर करण्यासाठी घेऊन आलो आहे मित्रांनो एक अद्भुत संकल्पना. या संकल्पनेचं नाव आहे मित्रांनो online live session, online training program. या संकल्पनेअंतर्गत मित्रांनो आता तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन केलं जाणार आहे. आता तुम्हाला प्रोडक्शन टू मार्केटिंग पूर्ण मार्गदर्शन केलं जाणार आहे. जर तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन मिळवायचं असेल आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आमच्या असणाऱ्या ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये जॉईन व्हा. जॉईन होण्यापूर्वी तुम्हाला सांगतो आम्ही कोणत्या कोणत्या फॅसिलिटीज देतो. आम्ही कोंबड्यांचा खाद्य खर्च कमी करण्यासाठी पूर्ण मदत करतो. आम्ही कोंबडीवर आजार येण्या अगोदर मार्गदर्शन करतो. आम्ही कोंबड्यावर आजार आल्यानंतर मार्गदर्शन करतो. आम्ही कोंबडींचं लसीकरण कसं करायचं याचं मार्गदर्शन करतो. पिल्लांचं लसीकरण कसं करायचं याचंही मार्गदर्शन तुम्हाला केलं जातंय. आणि त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी आधुनिक तंत्र असणाऱ्या हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार झालेल्या आपल्या कोंबडीला, कोंबड्याला, अंड्यांना, पिल्लांना Risingstar parbhani अंतर्गत मार्केटिंगसाठी जेवढं होईल तेवढं मित्रांनो सहकार्य, हे सगळं घडणार आहे मित्रांनो ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये. आणि याच्यामध्ये दुपारी तीन ते आठच्या दरम्यान चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर कॉल करून तुम्ही लखन सरांकडून मार्गदर्शन घेऊ शकता. आणि दुसरीकडे मित्रांनो आपण दर रविवारी सात ते नऊ जे लाईव्ह सेशन असते, तर या लाईव्ह सेशनमध्ये मित्रांनो तुम्हाला सुरुवातीला माझं लेक्चर मिळेल, म्हणजे लाईव्ह सेशन मीच घेणार बरं काय, दर रविवारी सात वाजता पहिल्यांदा लेक्चर असेल. लेक्चर झाल्यावर मग वेदर बुलेटिन किंवा पुढच्या आठवडाभरात वातावरण कसं राहणार याबद्दल माहिती, आणि याच्यात कोंबडीची कशी काळजी घ्यायची याबद्दल माहिती. आणि सरते शेवटी काय असते लक्षात घ्या की सरते शेवटी प्रश्न आणि उत्तर, ज्यामुळे तुमच्या मनात एकही शंका या ठिकाणी उपस्थित राहणार नाही, म्हणजे तुमच्या प्रत्येक शंकेचं निरसन या ठिकाणी केलं जात आहे. याचबरोबर मित्रांनो आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन झाल्यानंतर तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीही रोखू शकणार नाही, कारण तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळी सगळी मदत या ठिकाणी मिळणार आहे. आता या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन कसं व्हायचं एका मिनिटात सांगतो. यासाठी तुम्हाला कॉल करायचा आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगायचं की आम्हाला सरांच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. त्यानंतर ते सांगतील की व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुम्ही तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवा. त्यानंतर माझा जो फोनपे आणि गुगल पेचा नंबर आहे जो आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ हा तुम्हाला पाठवला जातो. त्यावरती पाचशे रुपये पाठवून तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. आता हे केल्यानंतर काय होते मित्रांनो की तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाते आणि एकदा रजिस्ट्रेशन झालं की तुम्हाला पूर्ण माहिती पुरेपूर या ठिकाणी मिळत राहते. आता हे झालं ट्रेनिंग प्रोग्रामचं की केवळ पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये आता चांद्यापासून बांध्यापर्यंतचा कोणताही कुक्कुटपालक बांधव आमच्या मार्गदर्शनाखाली आरामशीर पद्धतीनं लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतो. जर आपल्याला ही ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये व्हायचं असेल जॉईन तर तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. तुमचे उदय सर वाट बघत आहेत का या रविवारी आपली भेट होणार आहे. माझ्याकडून होकार आहे, तुमच्याकडून असेल तर त्या ठिकाणी संपर्क करा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. तर बघा मित्रांनो, अंड्यांच्या टरफलाचा वापर केल्यानं या ठिकाणी कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढतंय. तर अंड्याच्या टरफलामध्ये असं काय असतंय तर लक्षात घ्या, अंड्याच्या टरफलामध्ये असतो कॅल्शियमचा घटक, अंड्याच्या टरफलामध्ये असतंय लोहाचं प्रमाण, अंड्याच्या टरफलामध्ये असते व्हिटॅमिन डी, अंड्याच्या टरफलामध्ये असते फॉस्फरस. हे चारच घटक असतात मित्रांनो की जे कोंबडीला अंड तयार करण्यासाठी कच्चा माल पुरवतात. कोंबडीला अंड तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल म्हणजे कॅल्शियम, फॉस्फरस, लोह आणि व्हिटॅमिन डी.
आणि हे सगळं असते मित्रांनो अंड्याच्या टरफलामध्ये. आणि म्हणून मित्रांनो अंड्याच्या टरफलाचा जर वापर आपण दररोज केला तर त्या ठिकाणी शंभर टक्के आपल्या कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढल्याशिवाय राहत नाही. आणि हा फॉर्म्युला बॉयलर कोंबडी सोडली तर सगळ्या कोंबड्यांना लागू पडतो. तुमच्याकडे असू द्या प्युअर गावठी, कावेरी, सह्याद्री, पाथर्डी, गिरिराज, वनराज, ग्रामप्रिया, ब्लॅक ऑस्ट्रेलॉर्प, बीबी थ्री हंड्रेड, बीबी थ्री एटी, कडकनाथ, सोनाली, त्यासोबत डबल एफ जी आणि त्यासोबत आर आय आर. बॉयलर सोडून कोणतीही कोंबडी असू द्या, शंभर टक्के आपल्या कोंबडीचं अंडे उत्पादन अंड्याच्या टरफलाचा खाद्य म्हणून वापर केल्यावर वाढणार आहे. आता या अंड्याच्या टरफलाचा जेव्हा वापर आपण खाद्य म्हणून करणार आहोत तर मग किती आणि कसा करायचा आहे, तर लक्षात घ्या, तुम्हाला कोणत्याही कोंबडीच्या अंड्याची टरफलं जमतात, बॉयलर कोंबडीची सुद्धा जमतात आणि दुकानावर मिळणारे अंडे जे त्यांची सुद्धा टरफलं जमतात. तुम्ही आपल्या आसपास असणारं जे दुकान आहे अंड्यांचं तिथं जाऊन हे वेस्टेज टरफलं फुकट आणू शकतात. आणल्यानंतर त्याला स्वच्छ करा, एक किलो अंड्याची टरफलं घ्या, त्याला बारीक कुटा मित्रांनो, आणि त्यानंतर पाच किलो गिरणी कालचं वाया गेलेलं पीठ, वेस्टेज पीठ जे की मोफत मिळतंय, त्या पाच किलो पिठामध्ये एक किलो अंड्याची टरफलं टाका, त्या दोन्हीचं मिश्रण बारीक करून घ्या, त्याच्यामध्ये गरजेपुरतं पाणी, गरजेपुरतं मीठ मिसळा आणि छोटे छोटे गोळे तयार करून आपल्या कोंबड्यांना दिवसाला तीस ते चाळीस ग्राम जर खायला घातलं तर शंभर टक्के आपल्या कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढल्याशिवाय राहत नाही. हा फॉर्म्युला मित्रांनो मोफत आहे, यामुळे खाद्य खर्च एकीकडे वाढते, कोंबडीचं अंडे उत्पादन शंभर टक्के वाढते आणि कोंबडीच्या वजन वाढीसाठी सुद्धा हातभार या ठिकाणी मिळतो. जर आपल्याला कोंबडीचं अंडे उत्पादन वाढवायचे, जर आपल्याला कोंबडीचं वजन वाढवायचे तर अंड्याच्या टरफलाचा वापर या ठिकाणी शंभर टक्के आपण करावा, हीच आपल्याला नम्र विनंती. तर मित्रांनो हा होता फॉर्म्युला की ज्याचा वापर केल्यानं आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन या ठिकाणी शंभर टक्के वाढणार आहे. हा फॉर्म्युला तुम्ही बाराही महिने वापरू शकतात, उन्हाळा म्हणा, पावसाळा म्हणा, हिवाळा म्हणा, काही बंधन नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, याचं प्रमाण कधी कमी अथवा जास्त झालं तर याचा दुष्परिणाम या ठिकाणी काहीही नाही. म्हणून मित्रांनो आता घरच्या घरी अंड्याची टरफल आणि गिरणी खालचं पीठ आणा, दोन्हीला मिसळा आणि आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन जवळपास तीस टक्क्यापर्यंत वाढवा. मित्रांनो याच तर संकल्पना असतात ज्या मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये सांगत असतो आणि माझे ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमधले बेरोजगार तरुण तरुणी, वयस्कर मंडळीचे सदस्य आणि या ठिकाणी दिव्यांग विकलांग व्यक्ती माझ्या सोबत जोडले जाऊन माझं मार्गदर्शन प्राप्त करून आता लाखोंचा निव्वळ नफा या ठिकाणी प्राप्त करत आहेत. जर आपल्यालाही लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर या ठिकाणी मित्रांनो आजच सामील व्हा आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये. ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये सामील होण्यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. त्यानंतर लखन सर तुम्हाला माझा फोन पे गुगल पे नंबर जो ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ देतील त्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. बस एवढं काम केलं मित्रांनो की तुम्हाला रजिस्ट्रेशन केल्यापासून सगळी माहिती तंतोतंत आणि पुरेपूर मिळणार, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला मार्ग होणार मोकळा. ज्यांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन पाहिजे, ज्यांना या संकल्पनेतून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, त्यांनी तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. तर मित्रांनो ही होती सगळी संकल्पना. याबरोबरच आपण या ठिकाणी आपला जिल्हा आपली मार्केट ही संकल्पना राबवत आहोत, ज्यामुळे तुमचं मार्केटिंगचं टेन्शन दूर होत आहे. यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर आपल्याला सामील व्हायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपला नाव, पूर्ण पत्ता त्या ठिकाणी पाठवून द्या. नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये लखन सर तात्काळ त्या ठिकाणी ॲड करून घेतील. आजचा हा व्हिडिओ अंड्याच्या टरफलाचा वापर करून शंभर टक्के वाढते कोंबड्यांचे अंडे उत्पादन कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी आली, घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.